एवढं वारं सुटलेलं आहे की होळी कशी पेटेल मला माहिती नाही. आता तर खूप जोरात वारा आलाय.
Happy Holi.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. सगळ्यात आधी तुम्हाला सर्वांना होळीच्या आणि धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. भारतामध्ये ऑलरेडी होळी झालेली आहे आणि आता अमेरिकेमध्ये आज होळीचा दिवस आहे. सकाळपासून माझं रुटीन जे काय आहे ते माझं चालू होतं आणि खूप जणांना ॲक्च्युली कन्फ्युजन पण झालेलं. गेले काही दिवस तुम्ही जे व्हिडिओज पाहिले ते चेतनच्या वाढदिवसाचे व्हिडिओज होते, ते 25 फेब्रुवारीला फिल्म केलेले व्हिडिओज होते. पण त्याच्यानंतर बाकी इतर सगळ्या गोष्टी झाल्या, त्यामुळे मला ना जास्त एडिटिंगला वगैरे असं टाइमच मिळाला नाही. सो आत्ता जेव्हा मला थोडाफार टाइम मिळायला लागला तेव्हा मी ते एडिट करून तुमच्याबरोबर सगळ्यांबरोबर शेअर केले आणि मला स्वतःला ते म्हणजे सेव्ह करायचे होते यूट्यूबवरती basically. So I was like की नाही, हे मी पहिले एडिट करेन, हे पोस्ट करेन आणि मग आपण रुटीन व्लॉग्सना स्टार्ट करूया. सो आता होळीच्या निमित्ताने रुटीन व्लॉग्स मी स्टार्ट करते. आज होळी, त्यामुळे होळी साजरी करायची म्हणलं की पुरणपोळी तर पाहिजेच. पुरणाचा स्वयंपाक करते आहे. दुपारची वेळ आहे, संध्याकाळी आम्ही होळी करू आणि त्यासाठी थोडीफार मी तयारी ऑलरेडी करून घेतलेली आहे. आज एकदम सिम्पल मेनू ठेवणार आहे. बेसिक तर सगळ्या गोष्टी करणारच आहे. पुरणाची पोळी करेन, भाजी, कटाची आमटी, थोड्याशा कुरड्या पापड वगैरे ते सगळं करेन, त्याबरोबर भात बनवेन. तर असा आजचा मेनू असणार आहे. अगदी नॉर्मल आपल्या घराघरांमध्ये जो मेनू असतो तोच मेनू आज मी बनवणार आहे. So let's start. Puran already मी इन्स्टापॉटमध्ये म्हणजे डाळ शिजवून घेतलेली आहे सकाळी, कारण की मी आधीच भिजवून घेतली होती. डाळ थोडी भिजवून ठेवली की पटकन शिजते आणि एकदम मऊ शिजते. तर म्हणून मग आधीच काल रात्री मी भिजवून ठेवली होती आणि सकाळी जस्ट बटन्सच प्रेस करायचे होते, कारण ह्याच्यातच भिजवलेली मी. सो डाळ ऑलरेडी शिजलेली आहे, मस्त मऊ झालेली आहे. आणि आता गूळ सुद्धा चिरून घ्यायचा होता, तर मी सकाळी सकाळी पहिले थोडा गूळ पण चिरून घेतला आणि तयार आहे. हा एक गूळ आहे माझ्याकडे आणि हा थोडासा डार्क गूळ आहे. तो डार्क गूळ जो आहे तो एवढा खास नाही आहे, पण आता तो संपतच नाही आहे. सो मी कुठल्या कुठल्या पदार्थांमध्ये वापरून असा संपवण्याचा प्रयत्न माझा चालू आहे. पुरण आता बनवून घेते आणि इथे कुकरमध्ये ना, ॲक्च्युली कुकर झालाय.
कुकरमध्ये बटाटे शिजवून घेतलेले आहेत. घरामध्ये सगळ्यांना बटाट्याची भाजी खूप आवडते आणि स्पेसिफिकली चेतनना पुरणपोळी म्हणलं की बटाट्याची भाजी ही पाहिजेच पाहिजे, तर म्हणून मग बटाटे पण उकडून घेतलेले आहेत. छान गरम गरम वाफा येतात. आणि हो, ते सांगायचंच राहिलं की सकाळपासून एवढा धो पाऊस आहे की काही विचारायलाच नको. म्हणजे नुसता पाऊस नाही आहे, धो पाऊस आहे. जनरली इथे सॅन डिएगोमध्ये काय होतं की असा रिमझिम रिमझिम पाऊस पडतो, पण आजचा जो पाऊस आहे तो वेगळाच आहे. आपल्याकडे कसा वळवाचा पाऊस पडतो ना, त्या टाईपमध्ये पाऊस पडतोय. आत्ता जस्ट थांबलाय, पण मगाशी जेव्हा जोरात पडत होता तर त्यावेळेस मी थोडंसं video क्लिप घेऊन ठेवली होती. आणि ॲक्च्युली पाऊस येतोय, मग परत थांबतोय, मग परत जोरात सर येते, मग परत थांबतोय, असं चालू आहे. सो मला माहिती नाही आता होळीचं प्लॅनिंग कसं करायचं संध्याकाळचं, ते चेतनचं डिपार्टमेंट आहे, सो आल्यावरती ते बघतील. यावेळेस पहिल्यांदाच मी इन्स्टापॉटमध्येच पूर्ण पुरण बनवतेय. म्हणजे डाळ तर शिजवून घेतलीच, आता मी ह्याच्यातच पुरणाला चटकासुद्धा देतेय. गूळ मिक्स केलेला आहे आणि आता पुरण पूर्ण पातळ झालंय. त्याच्याने मी लगेचच डाळ पण बारीक करून घेतली, म्हणजे मॅश करून घेतली, जेणेकरून नंतर सोपं जाईल.
वास तरी भारी, वास तरी भारी.
पुरण होतं असं पण. हे असं आहे ना, ते त्याच्यातून निघणार नाही ना.
स्टाईल ऑब्विसली बरोबर आहे तुझं ते.
होतंय पण, कारण की डाळ एकदम चांगली शिजली आहे ना, त्यामुळे एवढं काय प्रेशर द्यावं लागत नाहीये. हे ह्याच्याने होतंय, चमच्याने.
स्वयंपाक माझा बऱ्यापैकी झालेला आहे. इथे मस्त आमटी रेडी आहे आपली आणि नंतर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी व्यवस्थित दाखवेनच. इथे आपली भाजी झालेली आहे तयार आणि कोथिंबीर तेवढी थोडीशी घालायची राहिली, सो म्हणलं की आता कोथिंबीर घालून घेऊया. आणि साईडला मी कोशिंबीर पण करते, काकडीची कोशिंबीर, तर त्याच्यासाठी पण थोडीशी कोथिंबीर चिरलेली आहे. बाकीची आमटीमध्ये पुरण पण झालेलं आहे. आता फक्त कणिक मळून घ्यायची आहे. पुरणाच्या पोळीची कणिक थोडीशी मी वेगळी मळते, कणिक जास्त घेते आणि 2 चमचा वगैरे असं मैदा घेते, अगदी किंचित मैदा आणि जास्त कणिक. आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोडीशी हळद घालते, चिमूटभर हळद, त्याच्याने पोळीला कलर खूप छान येतो. आणि चिमूटभर मीठ सुद्धा ॲड करू शकतो आपण. असं सगळं काही रेडी करून मग नंतर मी स्वतःचा आवरेन. आणि आत्ता बाहेर तसं बघायला गेलं तर थोडं ऊन पडलेलं आहे, पण एवढं वारं सुटलेलं आहे की होळी कशी पेटेल मला माहिती नाही. तयारी तर मी सगळी केली आहे बाहेर, बघूया आता रांगोळी वगैरे काढेन मस्त, सियाना शौर्याला रेडी करेन. संध्याकाळ झालेली आहे आणि आता मी आवरून रेडी झालेली आहे. ब्ल्यू कलरची अशी साडी नेसली, तुमच्याबरोबर शेअर करतेच थोड्या वेळात लुक आजचा. पण चेतन पण ऑफिसमधनं आलेले आहेत आणि मुलं सुद्धा शाळेतून आलेली आहेत. तर आल्या आल्या पहिल्यांदा म्हणलं की सगळ्यांनी मस्त आवरून रेडी व्हा, होळी आहे आज, आपल्याला सेलिब्रेट करायचं आहे. चेतनना तर सकाळीच माहिती होतं, ऑफिसला जाण्याच्या आधी आमचं बोलणं झालं होतं, पण मुलांना माहिती नव्हतं. So they are very excited आणि आता आवरून रेडी झालेले आहेत. हा आहे शौर्याचा ड्रेस. शौर्य नेहमी काहीतरी वेगळ्या पोज देतो. मागच्या वेळेस काहीतरी बिल्डरची पोज देत होता, आज काहीतरी सुपरमॅनची पोज देतोय, हो ना?
Yeah, there's a Batman on the me. Look.
<laughs> ओ, तू टी शर्ट घातलाय. हा, मुलांना थंडी वाजेल म्हणून मी आतमध्ये टी शर्ट वगैरे घातलेला आहे, कारण की बाहेर भयंकर वारा आहे. इथे चेतन सुद्धा रेडी झालेले आहेत, छान झब्बा आणि जीन्स.
जीन्स कम्फर्टेबल टी शर्ट घातलाय कारण थंडी.
येस, त्यांनी पण आतमध्ये टी शर्ट घातले, तुम्हाला दिसत असेल कदाचित, कारण की खूप जास्त थंडी आहे.
I don't know तू कसं मॅनेज करशील, पण
मलाच जरासं आता मी जॅकेट वगैरे घालेन.
आणि मी.
आणि इथे आहे सियाना.
बरेच दिवसांनी तुम्ही सियानाला व्हिडिओमध्ये बघितलं आणि खूप जणांनी मागच्या व्हिडिओमध्ये विचारलं होतं की सियाना एवढ्या लवकर कसं काय म्हणजे प्लास्टर वगैरे निघालं, तर प्लास्टर निघालं नाही आहे, भरपूर दिवस प्लास्टर ठेवावं लागणार आहे, प्लास्टर आहेच आहे. पण सियानानी तरीसुद्धा आज इंडियन ड्रेस घातलेला आहे आणि खूप छान दिसतोय, व्हेरी नाईस. ओके, सियानाला पण जॅकेट घालावं लागेल कारण की स्लीवलेस ड्रेस घालायला लागला, नाहीतर मग प्लास्टर परत जात नाही ते ड्रेसमधून म्हणून. आणि शौर्याचा इथे दंगा. चला आता आपण ते होळीचं सगळं सेटअप करून घेऊया ना.
हा, बाहेर सेटअप करू, पण मला अजून खूप वारं आहे.
I will help. Wait, are we gonna? Did you buy white shirts?
Siana त्याला म्हणायचं Rangpanchami. That Holi is different, this Holi is different.
Flowers! Flowers! Flowers!
तिला वाटते रंग खेळायचेत.
धुळवड उद्या आहे.
हो, पण म्हणजे इथे सगळेजण होली होली म्हणजे कलर्सच ना, आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये
होळी होळी हा कलर्स हा.
Yeah, holy means colors.
वेगळं पद्धत आहे.
Yeah, I got a holy book once from school.
Yes correct, आपण शाळेतून आणलेलं Holi book.
Yeah, it has a bunch of colors and I threw it.
Correct Siyana. बलम पिचकारी जो तूने मुझे मारी, तो सीधी सादी छोरी शराबी हो गई, जीन्स पहन के जो तूने मारा ठुमका. आणि हा आहे माझा लुक, सिम्पल असा साधा लुक केलेला आहे. सकाळपासून स्वयंपाकामध्ये बिझी होते, आता मुलं घरी आले सो मुलांचं सगळं बघत होते आणि म्हटलं की पटकन आता थोडासा अर्धा तास मिळाला त्याच्यामध्ये रेडी होते. तर ही साडी तुम्ही आधी बघितलेलीच आहे, माझ्या लग्नामध्ये कोणीतरी मला गिफ्ट दिलेली ही साडी आहे. तर मला आता आठवत सुद्धा नाही आहे कोणी दिली आहे, पण मला खूप आवडते कारण की म्हणजे डबल कलरमध्ये आहे तर दिसताना खूप छान दिसते.
And someone gave it.
पदर असा आहे ह्याचा सिम्पल, आणि गळ्यामध्ये मी हे नॉर्मलच माझं एक नेकलेस घातलेला आहे. हे आपण ह्याला मुहूर्तमणी म्हणतो, माझ्या लग्नातलाच आहे हा सुद्धा. त्यानंतर कानातले सिम्पल असे बँगल्स आणि चंद्रकोर माझी फेवरेट आहे तर ते केलेलं आहे. बाहेर एवढी थंडी आहे की काही विचारायलाच नको, मला तर बाहेर जायला पण नको वाटतंय. सो आम्ही तेच विचार करत होतो की बॅकयार्डमध्ये करायची होळी का फ्रंट यार्डमध्ये. ऐ ग बापरे, खूप जास्त थंड आहे, <laughs> थांबूच नाही शकत. आणि वारं तर एवढ्या जोराजोरात चालू आहे. ॲक्च्युली छान आवरलेलं तर म्हटलं बाहेर फोटो काढायला वगैरे येऊ. मगाशी पण मी ट्राय केलं पण नाही पॉसिबल, खूप थंड आहे आता तर खूप जोरात वारा आहे. बापरे. आणि मी तर जॅकेट वगैरे काहीच नाही घातलेलं, पण आता बॅकयार्डमध्ये तर होणारच नाही आहे होळी, सो फ्रंट यार्डमध्येच जाऊन तिथे थोडंसं आम्ही सेटअप करू. आणि आज पटकन शास्त्रापुरतीच होळी करावी लागणार आहे, जास्त वेळ बाहेर नाही थांबू शकत. सो मुलांना आपण आता जॅकेट वगैरे घालून मगच मी बाहेर नेणार. तिथे थोडंसं कमी वारं असतं कारण की थोडासा बंदिस्त एरिया आहे आणि वरती पण छत आहे. बापरे काय थंडी आहे हो चेतन, तुम्ही ऑफिसमधनं येताना पण असंच होतं वारं?
खतरनाक थंडी आहे. असंच होतं सेम. गाडी हालत होती अशी चालवताना.
काय सांगता?
हो, एवढं विंड होती, क्रॉस विंड एवढी होती की असं फील होत होतं.
हो बापरे, मुलं पण शाळेत आज आतच असतील, खेळायला वगैरे सोडलंच नसेल. तरी पण मला इच्छा होते बाहेर एक फोटो काढायचा, इतकं छान म्हणजे लाईट मस्त आहे एकदम, पण थंड आहे फार.
नाही, पण खूप खूप थंडी.
मग अशी चेतनने इथे सगळं क्लीन केलं होतं, म्हणजे पानं तोडून आली होती, पण वारं एवढं सुटलंय की परत सगळी पानं उडून आली अर्धा एक तासात, नाही का?
हो, आता परत ढकलली आहेत, अजून जरा पुढे ढकलली.
आता परत थोड्या वेळाने येतीलच. टेबल खुर्ची तिकडे ठेवलंय म्हणजे इथे जागा मिळेल. आणि हे जर असं इथे मध्येच ठेवून घेऊया. आणि इथे वरती असं आहे तर पाऊस आला तरी मग भिजणार नाही आणि होळी करता येईल. बापरे, पायाला थंडी वाजते खूप, खूपच जास्त गार आहे. त्यामुळे मी फार काही मोठी रांगोळी काढणार नाहीये, छोटीशीच रांगोळी काढणार आहे एकदम शास्त्रापुरती. आणि हे जे आहे हे फायर पीठ आहे, तर ह्याच्यामध्ये आपण मागच्या वेळेस पण केलेली होळी.
सा रे रे म म प प रे रे म म प प नि नि म म प प नि नि सा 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 नि ध प म ग रे म प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म ग रे ग सा नि सा रे म ग रे रे म प नि ध प म प नि सा रे म ग रे सा नि ध प म ग रे म.
प प प म म प प प म प ध नि ध प म ग रे ग सा रे म प प प म म प प प म प सा नि ध प म.
आणि मी जॅकेट घालते म्हणलं होतं पण विसरूनच गेले मी. पण म्हणलं तसं पण 2 मिनिटातच काढायची रांगोळी, एवढी काय छान नाही आलेली, बट ठीक आली आहे शास्त्रापुरती. आणि चेतन तिथे ना लाकूड कट करतात, दुकानातून लाकूड घेऊन आले होते ते. आता मी थोडीशी पूजेची तयारी करते. तर आता पुरणपोळ्या करायला घेतलेल्या आहेत आणि नैवेद्याच्या पहिले 2 पुरणपोळ्या करून घेते आणि मग पूजा वगैरे झाल्यानंतर मग बाकीच्या सगळ्या पुरणपोळ्या लाटेन मी. जरा व्यवस्थित ड्रेस वगैरे चेंज करून आरामात. भात लावलेला आहे इथे, त्यानंतर तेल गरम करत ठेवलेलं आहे कढईमध्ये, कारण की आपल्याला तळायचे आहेत कुरडया आणि त्याचबरोबर हे साबुदाण्याचे पापड आहेत, तर हे सगळ्यांना घरामध्ये खूप आवडतात, तर हे पण थोडे तळेन आणि हे पण थोडे तळेन. बाकी कोशिंबिरीला फोडणी द्यायची आहे तर ती देईन. पहिलीच पोळी मस्त फुगलेली आहे, ह्याचा अर्थ पीठ पण बरोबर झालेलं आहे, म्हणजे कणिक बरोबर मळली गेलेली आहे आणि त्याचबरोबर पुरण पण एकदम छान झालेलं आहे. तर चला पटापट आता 2 पोळ्या करून घेते, थोडेसे कुरड्या तळते आणि मग आपण पूजा स्टार्ट करूया.
Happy Holi!
Happy Holi.
मस्त आपली होळी इथे पेटलेली आहे आणि छान झाली होळी यावेळेसची. आणि बिलकुल पाऊस पण नव्हता, ते एक चांगली गोष्ट झाली. थंड
आणि मी बेसिकली वारा नव्हता, थांबलं समहाव वारं.
वारं पण समहाऊ थांबलं नाही का?
हो, बाहेर पण करू शकलो असतो मे बी आपण.
हो, पण मगाशी तर खूपच होतं. जेव्हा आम्ही स्टार्ट करत होतो, रांगोळी वगैरे काढायची होती, तेव्हा खूप जास्त वारं होतं, म्हणून मग इथे करायची ठरवली.
हो ना. तर I guess स्नेहाने तुम्हाला सकाळीच विश केलं असेल, तर आता माझ्याकडून तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
येस, आणि सियाना तू पण happy Holi.
Happy Holi! Happy Holi!
Sushrut पण आहे थोडा आणि तो पण तुम्हाला सगळ्यांना विश करेल.
I want to eat.
आम्ही थोड्या वेळात इथे थांबू आणि मग लक्ष ठेवावं लागतं इथे थोडंसं, तर थोड्या वेळाने मग आतमध्ये जाऊ. आणि मला ॲक्च्युली पोळ्या करायच्यात. चेतन तुम्ही थांबता का इथे थोड्या? मी पोळ्या
हो, थांबतो मी थोडा वेळ.
Yummy, yummy, yummy.
स्टार्ट करते, कारण की मुलांना पण जेवायला वगैरे द्यायचंय. सुश्रुत इथे बसला. सुश्रुत सगळ्यांना हॅपी होली कर.
हॅपी होली.
तर चला, पोळ्या करून झालेल्या आहेत माझ्या, पटापट पोळ्या करून घेतल्या आणि मी मोठ्या मोठ्याच पोळ्या केल्या, कारण की मग म्हणजे फास्ट होतात, नाही तर छोट्या छोट्या करत बसलं तर खूप वेळ जातो. आणि आता जेवणाची वेळ पण झालेली आहे. ॲक्च्युली आज लेटच झालाय, रोज आम्ही 7:15च्या दरम्यान जेवतो, पण आज वाजलेले आहेत 8:30. मुलांचं ऑलरेडी झालंय. मी जसंही गरम गरम बनवत होते त्यांना साईड बाय साईड दिलं खायला. आता आम्ही सगळेजण बसू जेवायला. मी ताट वाढून घेते आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते की आज काय काय आपण पदार्थ बनवलेत. तसं तर तुम्हाला माहीतच आहे, पण एक फायनल लुक शेअर करते. आमटी, पुरणपोळी, बटाट्याची भाजी, कटाची आमटी, दूध आणि कोशिंबीर काकडीची आणि थोडंसं तळणीचं पापड आणि कुरडी आणि भात लावलेलाच आहे गरमागरम. एवढं जेवण झाल्यावरती मस्त भात पण सर्व करेन.
असं आहे आपली आजची होळी स्पेशल थाळी. जस्ट आमच्या सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि मस्त झालेल्या पुरणपोळ्या. मला पर्सनली आवडल्या. म्हणजे एक असतं ना की आपण असे व्हिजन असते आपली की अशा बनवायच्या आहेत, तर सेम टू सेम तशा झाल्या की एक वेगळाच आनंद मिळतो. तर तसंच झालं मला, भारी झालेल्या. चेतना पण
हो, खूप अतिशय भारी झालेल्या, म्हणजे एवढ्या सॉफ्ट.
मी म्हणलं म्हणून नका म्हणू, तुम्ही तुमचं सांग.
हो, मी माझं सांगतोय, मी केवढं जेवलोय बघ.
हा,
करेक्ट.
सगळ्यात चांगलं काय झालं सांगा?
कोशिंबीर.
कोशिंबीर सगळ्यात सोपा पदार्थ.
या. पण खूप म्हणजे सोपा आहे पण ट्रिकी पदार्थ आहे ना.
हा, म्हणजे सगळं बॅलन्स्ड व्यवस्थित व्हायला पाहिजे.
एक्झॅक्टली, खूप भारी झालेलं. आणि
आणि इकडे आहे सुश्रुत, शांत बसलाय जेवण करून, त्याला काय बोलायचं काय सुचना झालंय.
चढली पुरणाची पोळी.
पुरणाची पोळी खाल्ली की असं एकदम काय म्हणायचं, झोपच यायला लागते असा.
हो.
आवडली पुरणाची पोळी तुला शौर्य? किती आवडली? किती आवडली?
100.
हो, आणि तुला शियाना?
I loved it.
Okay, चला मी video एंड करते, तुम्हाला यायचंय का?
Yeah.
तर असा होता आमचा आजचा होळीचा सेलिब्रेशन. आणि अमेरिकेमध्ये दरवर्षीच आम्ही होळी करतो, कधी कधी खूप मोठ्या प्रमाणावरती करतो, कधी कधी एकदम छोट्या प्रमाणावरती करतो, पण सेलिब्रेशन काही चुकवत नाही. तर आजचा video तुम्हाला बघायला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता.
सकाळी 10:30 वाजता तोपर्यंत तुमची
तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.